नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आई चंडिका देवीच्या आज दरबारात आम्ही सगळे आलोत साफसफाई करायला सालाबादप्रमाणे. येणाऱ्या 29 तारखेला आमच्याकडे देवळामध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे. ह्या निमित्तानेच देवाची साफसफाई आम्ही दरवर्षाला करत असतो आणि कार्यक्रम कसा होईल ते पण आज मी दाखवणार आहे. सध्या साफसफाई चालत आहेत. संपूर्ण बारावाडीची माणसं, बाई माणूस सगळेच या कामाला येत असतात. साफसफाई कशी होते आणि आमचा कार्यक्रम कसा होतो मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासोबत राहा.
हा एवढाच आहे, पण खाली जास्त जाऊ नका, वरती आपल्याला काम आहे. हा?
आपल्याला काय देऊ ते राहू दे ना, ते उलट बरं आहे का ते.
वन आहे तो आपल्याला वन बरोबर आहे ना, तो वन आहे व्यवस्थित आहे तो त्याच्यातला.
हा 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 खाली लोटा हा. हो हा लोटून द्या खाली सगळा.
हे जाऊ द्या.
काय काय आहे तो?
कुल कुल.
कोला आहेत काय?
मग हे काय?
हो हो.
हा द्या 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 द्या, ते पण द्या भरेल.
तो होता इथला, तो पण तुम्ही न्यायला आणा.
तो हा इथला खराली काढा.
हा, तो खराने काढायला हवा.
उभं आहे ना, हे मंदिर झालं आहे, ते तिथं बसले.
नाही, लगेच कशी मग आता ठेवला नाही तो. पण काम तरी काय केला लगेच चाय प्यायला? गाडी बिडी घालतो. घातल्याशिवाय चाय प्यायचीच नाही.
काय बनवता हो काय?
चहा बनवता.
होय काय?
चहा बनवता.
किती जण आहात? तिघी जणी? हा हा, या. एक एक एकदम लगेच
जरा हात तरी धुते.
घ्या पटकन, तापतात. जरा घ्या पटकन.
तर मित्रांनो, साफसफाई झाली आहे सुंदर प्रकारे. आपण आता आज पूजा आहे, प्रवेश करतोय देवळाच्या आतमध्ये. आपल्याला समजेल कशी काय साफसफाई झाली आहे. ओ वाव, खूप सुंदर परिसर आहे. आई चंडिका देवीचं समोर देऊळ आहे. आणि हे सकाळचं वातावरण आमच्या कोकणातलं, थंडी पण भरपूर आहे मित्रांनो. सालाबादप्रमाणे दरवर्षी पौष शुद्धला ही पूजा असते. आणि हे आमचे बारावाडीचे गावकरी, त्याच्यामध्ये चाकरमणी असतील का गावकरी, सगळे मिळून हा कार्यक्रम पार पडत असतात. आपल्याला एक सुंदर असं हे देऊळ समोर दिसतंय. आणि तुम्ही जर बाहेरचे असाल, गावकरी नसाल तर या आमच्या मंदिरमध्ये. आई चंडिका देवीचं खूप महत्त्व आहे. सुंदर अशी रांगोळी काढली आहे इथे. आणि हे आमचं शंकराचं स्थान आहे. आता पुढे एक उजवीकडे आई कालका देवीचं स्थान आहे. हे बघा, हे जुनी मूर्तीच आहे पाषाणाची, ते तशी तशीच ठेवली आहे, त्याच्यामध्ये काही बदल केलेले नाही. वर्ष जुनी आहे, पारंपरिक आहे मूर्ती. आता आपण आतमध्ये जाऊया मित्रांनो. आतमध्ये पण सुंदर असं सुशोभीकरण केलं आहे. वरती तोरण बोरण बांधलेत आणि हे महाराज पूजेची तयारी करत आहेत. वाह, खूप सुंदर नयनरम्य असा दृश्य आहे. आणि गावकऱ्यांनी एक चांगलीच मेहनत घेतली आहे. तोरण वगैरे बांधलेत, सुशोभीकरण केलं आहे देवळाचं. आपण जरा पुढे जाऊया. आतमध्ये आई चंडिका देवीचा सास चालला आहे, त्यांचं नटवायचं काम चालू आहे. हे काम होऊ द्या, आपण जरा बाहेर बघूया. बाहेर येतात आपल्याला इथे वरच्या भागामध्ये डावीकडे जे गुजर बंधू आहेत त्यांची संपूर्ण फॅमिली आली आहे इथे. आज तेच मानकरी आहे आणि सकाळी वाटतं ते आज लवकर आलेत. नाश्ता पाणी त्यांचा झालंच आहे इथे. आपण इथून जरा पुढे जाऊया, पुढे काय होते ते बघूया. सगळी व्यवस्था चालू आहे देवळामध्ये. पुढे हे जेवणाचा हॉल आहे, इथे जेवण वगैरे बनतं इथे. असं काय काय बनवत आहेत ते आपण बघूया. जेवणाची तयारी चालू आहे. ह्या सतीश आमचा मदत करतोय त्यासाठी. गावकऱ्यांच्या बऱ्यापैकी साथसहकार चालू आहे इथे. आणि इथे हे पुढची जी तयारी चालू आहे ते आपल्याला इथे बघायला मिळते. काय काय बनतोय तो बघूया.
आयटम सांगितलेलं आहे.
एकदम काय मसाले भात आहे, पुरी आणि आलू मटर भाजी, जिलेबी मट्टा.
हां. हो.
पुरीवाल्याचा फोटो द्या हो, त्याच्या फेसबुकला ठेवायचा आहे. अरे पुढची घे ना मन्या.
अरे हे आता काढले.
हस्ते गन्धाक्षरपुष्पं कृत्वा मनामध्ये चंडिका देवीचं स्मरण करायचं, ग्रामदेवतेचं मनामध्ये स्मरण करायचं, सत्यनारायणचं मनामध्ये स्मरण करायचं. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः. श्री महागणपतये नमः. उपवस्त्रार्थे यज्ञोपवीतान्ते अक्षतान् समर्पयामि. श्री महागणपतये नमः. गणपतीला गंध लावायचं. श्री महागणपतये नमः.
मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये प्रत्येक कार्यामध्ये जागेवाल्याला मान आपण देतो. त्या पद्धतीनेच इथे आज सत्यनारायणची पूजा आहे. त्या निमित्तानेच हे आमचे गावकरी जे जागेवाले आहेत त्यांना मानपान देऊन, त्याचा नारळ देऊन त्यांचे संपूर्ण सहकार्य या पूजेमध्ये अगदी शेवटपर्यंत राहावं त्या पद्धतीने हा नारळ देत असतात. एक आपल्याला सुंदर दृश्य इथे बघायला भेटतं. इथं ह्या पौराणिक मूर्ती आहेत, दगडाच्या आहेत, देवी देवतांच्या कोरलेल्या आहेत.
परम ईशान प्राणः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधव मधुसूदनः ईश्वर विक्रमी धर्मी मेधावी विक्रमक्रमः अनन्तमो दुरासर्गकृतज्ञ
मित्रांनो, उजवीकडे हे तीन दिसत आहेत ते शिखर कळस आहेत.
नैवेद्यं गृहीतां देव प्रत्ययं गृह्णातु इप्सितमेव देव तत्र च प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. कर्पूरदर्शनं ताम्बूलं प्रतिगृहीतां लक्ष्मीसहित श्री सत्यनारायण ताम्बूलं समर्पयामि. फलेन भूतं समर्पयामि चराचरं तस्मात् भवति भवन्तः लक्ष्मीसहित श्री सत्यनारायण लक्ष्मीप्रभा देवताभ्यो नमः. विविधफलानि समर्पयामि. लक्ष्मीसहित श्री सत्यनारायणाय नमः. मला निरंजन ओवाळायचं. यानि कानि च पापनि जन्मान्तरकृतानि च तानि कानि विनश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि कानि विनश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. न सर्वं पार्थेन हेतवे. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व भये कोणत्या वृक्षाने अथवा तपश्चर्या येतात, ते सर्व येण्याची माझी इच्छा आहे, कृपा करून सांगा.
या संपूर्ण नैवेद्याच्या भोवती 5 वेळा पाणी फिरवा.
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. आता उडून तांबूलाखाली 3 वेळा पाणी सोडायचं.
पुढे हा ठेव भाई. हा ओके, आता फिरव.
करपान्ते जय देवा भक्त वत्सला दीनदयाळ श्री सत्यनारायण महाराजा, तुझ्या भक्ताकडे सालाबादप्रमाणे याही वर्षी आज आपली पूजा संपन्न केली आहे, ती मान्य करावी. या संपूर्ण सेवेमध्ये भक्तगणांच्या हातून जर काही चूक न्यून झालं असेल, काही जास्त झालं असेल तर प्रथमतः सर्व भक्तांना क्षमा करून भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्याचा सर्वतोपरी सांभाळ करावा. भक्तांच्या मनात ज्या ज्या काही इच्छा किंवा हेतू संकल्प असतील ते परिपूर्ण करून भक्तांना सुखी ठेवावं. आजपर्यंत भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवले, तसेच देवा याच्याही पुढे भक्तांना याच्यापेक्षा सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा. नोकरी उद्योग धंद्यामध्ये भक्तांना चांगल्या प्रकारचे यश मिळवून द्यावं, पैशात पैसे मिळवून द्यावा, शरीरात सर्व शरीर मिळवून द्यावा. नोकरी उद्योग धंद्याच्या निमित्ताने भक्तगण गावोगावी येत जात असतात, तिथेच राहत असतात, तर त्यांची पाठी नेहमी आपलं कृपाशीर्वाद कायम ठेवावं. शेतीवाडी गुराढोरं भक्तांना चांगल्या प्रकारचे यश मिळवून द्यावं. एकंदरीत आपली कृपा या प्रकारच्या संसारामध्ये कायमस्वरूपी ठेवावी आणि या केलेली सेवा ही आपल्या चरणाशी मान्य राहावी, एवढंच आपल्या मागण्याचे बोलणे आहे. बघा श्री सत्यनारायण भगवान की जय.
या प्रकारे या कार्यक्रमाचा भाग 1 हे आपल्यापर्यंत समर्पित. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला अवश्य सांगा. पुढे भेटूया. Bye bye.